Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
I S O G M P certified, AYUSH अप्रुव्हलसह W H O मान्यता प्राप्त समृद्धी आयुर्वेदा ठरतंय गंभीर व दुर्धर आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीने गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा देत आहे मणका विकार, गुडघेदुखी, मधुमेह, महिलांचे आजार, लैंगिक समस्या, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, पित्तविकार, वंध्यत्व व हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर औषधे व रामबाण इलाज. समृद्धी आयुर्वेदाचे जिल्हा वितरक, तालुका वितरक, डॉक्टर व आयुर्वेदिक औषधे मेडिकल यांच्या शाखांसाठी आजच संपर्क करा. समृद्धी आयुर्वेदा managing director doctor Yogesh Phapale, mobile number पंच्याहत्तर बावीस एक्क्याण्णव शहाण्णव सत्त्याऐंशी व एक्क्याऐंशी शून्य आठ शून्य तीन अडोतीस सत्त्याऐंशी.
भुसावळात तीन लाखांच्या नकली नोटा जप्त करण्यात आल्या असून यामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. याबाबत भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. सय्यद मुशारद अली मुमताज अली, वय अडोतीस वर्ष, राहणार दुश्मनीय पार्क, शिवाजीनगर, जळगाव. नदीम खान रहीम खान, वय तीस वर्ष, राहणार सुभाष चौक, शनिवारपेठ, जळगाव. अब्दुल हकीम अब्दुल कादर, वय सत्तावन्न वर्ष, राहणार अमित चौक, रसलपूर रोड, रावेर अशी अटक करण्यात आलेल्या तीन आरोपींची नावे आहेत. काही जण भुसावळ शहरात बनावट नोटा विक्रीसाठी घेऊन येत आहेत अशी गोपनीय माहिती बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी पथक तयार करून भुसावळ शहरात सापळा रचला व बनावट नोटांसह बुधवारी तिघांना अटक केली आहे. संशयित एक लाखाच्या खऱ्या नोटांच्या बदल्यात तीन लाखांच्या बनावट नोटा देणार असल्याने पोलिसांनी पूर्ण तयारी केली होती. बुधवारी सायंकाळी संशयितांनी तीन ठिकाणी बदलल्यानंतर एका ठिकाणी त्यांनी व्यवहार पूर्ण केला. व्यवहार पूर्ण झाल्यावर दबा धरून बसलेल्या पोलीस पथकातील कर्मचाऱ्यांनी त्यांना ताब्यात घेतलाय. रात्री उशिरा स्टेट बँकेच्या अधिकाऱ्यांकडून नोटांचे व्हेरिफिकेशन करण्यात आलंय, तर यामध्ये या नकली नोटा असल्याचे निष्पन्न झालंय. या नोटा संशयित आरोपींनी कुठून आणल्या, याआधी किती वेळा आणल्या, त्यांनी बाजारात नकली नोटा विक्री केल्यात का, त्यांचा गॉडफादर कोण आहे, यासह अनेक प्रश्नांची उत्तरे चौकशीनंतर समोर येतील. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Jalgaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.